नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेलं आहे मस्त वाफाळतं आयर्नयुक्त पालकाचे सूप बनवलेलं आहे. पाहू शकता एकदम दाटसर बनवलेलं आहे, बिना कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा न वापरता. चव तर एकदम अफलातून लागते. पाहू शकता मस्त दाटसर झालेलं आहे. हिवाळा चालू होतोय, हळूहळू थंडी जाणवायला लागली, त्यामुळे सूप प्यायलाच प्यावंसं वाटतं, तर हे छान सूप बनतं झटपट. नमस्कार, Annapurna rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. ही पावगड्डी घेतलेली आहे पालक, टोमॅटो घेतले 3, कांदा 1, गाजर 1 आणि हे चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि मिरेपूड 2, लसणाच्या पाकळ्या, आलं 2 इंच आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतलेला 1 इंच. आपल्याला अगोदर पालक थोडंसं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे काय, पालकाचं जर असं आपण डायरेक्टली बनवलं तर त्याचा थोडासा मातट चव लागते, त्यामुळे थोडीशी उकळी काढून घ्यायची त्याला आपल्याला. आणि अगोदर पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतरच पालक घालायचा आहे, नाहीतर पालकाचा कलर चेंज होऊ शकतो. थोडीशी एक उकळी काढून घ्यायची आणि लगेच पालक काढून घ्यायचा आपल्याला. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. एक उकळी घेतलेली पालकाला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला काड्या पण घ्यायच्या आहेत, देठ पालकाचे जास्त काड्या घ्यायच्यात, पौष्टिक असतात. आता काढून घेतलंय, आपल्याला बाकीच्या भाज्या पण शिजवून घ्यायच्यात. पालक वेगळा शिजवल्यामुळे त्याचा जो मातटपणा आहे तो कमी होतो, म्हणजे असं आपल्याला त्याची चव लागत नाही सूपमध्ये. टोमॅटो, कांदा, गाजर, आलं आणि लसूण, लसणाच्या 2 पाकळ्या, आलं 1 घातले 2 इंच आणि दालचिनीचा तुकडा घातला 1 इंच. दालचिनीमुळे खूप फ्लेवर छान येतो. त्याला आता आपल्याला 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. आरामशीर 4 जणांसाठी एवढ्या भाजीचं सूप बनतं. आपल्याला कॉर्नफ्लॉवर वगैरे काही वापरणार नाही आहोत, ह्याच्यामध्येच व्यवस्थित बनतं एकदम दाटसर.
त्यामध्ये कोथिंबीरीच्या जास्त काड्यासहित थोडीशी कोथिंबीर घातली, त्यामुळे खूप छान टेस्ट उतरते. वा, मस्त सुवास येतोय. तर गॅस बंद केलाय. आपल्याला हे काढून घ्यायचे, भाजीमध्येच काढून घ्यायचे हे आपले पालकमध्ये. तुम्ही हिवाळ्यामध्ये कुठले कुठले सूप बनवता कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा. आता थंड झालेले आपले हे वाफ जाऊ द्यायची आणि हे पाणी आपण परत वापरणार आहोत भाज्यातलं. आता ह्या भाज्या सर्व आपल्याला मिक्सरमध्ये छान प्युरी बनवून घ्यायची, फाईन पेस्ट बनवायची आपल्याला. तर फिरवलंय, परत थोडंसं पाणी घालायचंय, म्हणजे छान थोडंफार जर राहिलं असेल काही तर. पाहू शकता एकदम फाईन पेस्ट बनवलेली आहे. आणि आपलं हे भाज्यातलं निघलेलं पाणी त्यामध्ये घालून घेतले. मस्त. आता हे तयार झाले आपली ग्रेव्ही म्हणजे प्युरी. आता आपण फोडणी घालायची. बटर घातले. शक्यतो बटर टाकण्या अगोदर थोडंसं आपलं तेल वापरायचं, म्हणजे बटर जळून जात नाही. माझं विसरलं तेल घालायचं. आणि थोडेसे जिरे घालायचे एक चिमूटभर. आणि हे आपलं बनवलेलं सूप त्यामध्ये घालायचे. वा, पाहू शकता बिना कॉर्नफ्लॉवरचं एकदम मस्त घट्ट बनलेलं आहे. अजून थोडंसं आपल्याला बाउल धुवून पाणी घालायचे. मस्त खूप छान झालंय. वा, त्यामध्ये आता हे घातलंय ऑर्गॅनो चिली फ्लेक्स पाव चमचा, हे मिरेपूड घातली पाव चमचा.
त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातले आणि काळं मीठ पण वापरलेलं आहे. काळ्या मिठामुळे छान टेस्ट येते. तयार आहे आपले एकदम परफेक्ट पालकाचे सूप. वरून गार्निशिंगसाठी मी थोडेसे चिली फ्लेक्स वापरले, त्यामुळे छान दिसते. पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आहा, वा, मस्त, खूपच छान बनलेलं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.